T E T दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे फॉर्म आज पंधरा सप्टेंबरपासून भरण्यास सुरुवात होत आहे. तरी या उमेदवारांना टी ई टी फॉर्म भरता येणार नाही. नेमक्या कोणत्या उमेदवारांना टी ई टी फॉर्म भरता येणार नाही व का भरता येणार नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, टी ई टी दोन हजार पंचवीस या परीक्षेचे आयोजन तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेलं आहे. सदर फॉर्म भरण्याची मुदत ही पंधरा सप्टेंबरपासून तीन ऑक्टोबरपर्यंत देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही फॉर्म भरणे आजपासून सुरुवात होणार असून कोणते उमेदवार त्यासाठी फॉर्म भरू शकत नाही व ते का भरू शकत नाही ते बघूया. बघा मित्रांनो, या उमेदवारांवर कायमची बंदी. जाहिरातमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की महा टी ई टी दोन हजार अठरा व महा टी ई टी दोन हजार एकोणावीसमध्ये गैरव्यवहार करताना पकडलेल्या उमेदवारांवर कायमची बंदी घालण्यात आलेली आहे. तीन ऑगस्ट दोन हजार बावीस व चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या आदेशानुसार त्यांची उमेदवारी देखील रद्द करण्यात आलेली आहे. अशा प्रतिबंधित उमेदवारांनी जर चुकीची माहिती देऊन महा टी ई टी दोन हजार पंचवीससाठी अर्ज केला तर त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, टी ई टी दोन हजार अठरा व दोन हजार एकोणीसमध्ये ज्या उमेदवारांनी फ्रॉड केलेला आहे असे टी ई टी स्कॅम उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. तसेच जे उमेदवार डी एड अथवा बी एड उत्तीर्ण नाहीत असे उमेदवारसुद्धा या ठिकाणी टी ई टी फॉर्म भरू शकत नाही. अन्यथा इतर सर्वच जण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. धन्यवाद मित्रांनो.